आम्ही आताच गाडीतनं उतरलोय. साधारण आम्ही पोलादपूरला आता आलोय. गाडी आता इथे लावलोय आणि आता इथे एक चहाची टपरी आहे, तर मग आम्ही चहा पिण्यासाठी इथे थांबलोय. तर आमची अर्धी माणसं चहा प्यायला इथे थांबलेली आहे. संचित, संचित दादा आहे, हा दादा चहा हा बिस्किट दाखवतोय, बिस्किट बिस्किट दाखवतोय, बिस्किट दाखवतोय सर्वांनी. मस्त की थंडी पडले, गारवा आहे आणि चहाचा आनंद मस्तपैकी घेऊया. ये
पिवळा चोळी पक्याची शोभे गोऱ्या अंगाला.
छानपैकी डान्स करते ते. Hi guys, good morning. तर आता आपण पोहोचलोय खोपोलीला. तर खोपोलीच्या इथेच आम्ही गाडी थांबवलोय. तर आता इथे आमचं फ्रेशअप वगैरे होतं आहे आणि आता आम्ही जे चहा वगैरे घेणार आहोत. तर एका साईडला शाळेतली मुलं वगैरे जात आहे आणि इथे तावडे म्हणून एक स्नॅक कॉर्नर आहे. तर इथे यांचा स्पेशल वडा असं त्यांनी इथे दिलं आहे. तर आता आम्ही काय तिथे खाणार नाही आहोत, पण आम्ही चहा वगैरे आता तिथे घेणार आहे.
चहा प्यायला या.
तर हे ते तावडे स्पेशल वडा आहे स्नॅक कॉर्नर. आणि आत्ता आम्ही इथे चहा पिण्यासाठी थांबलोय. तर आमची टीम आहे, आता फ्रेश वगैरे झालेली आहे. फ्रेश वगैरे होऊन आता आम्ही मस्त की चहा घेतोय. माझे मित्र आहेत ऋषिकेश आणि अभय, आमच्या आमच्यामध्ये नवीन आहेत. आम्ही दरवर्षी ट्रिपला येतो. आता दोन माझे मित्र ट्रेकिंगचे आहेत, तर ते आता याच्यामध्ये ॲड झाले आहे. आता आम्ही मस्त की चहा घेऊ गरमागरम, थंडी मस्त की पडलेली आहे, तर चहा घेऊन मस्त की आनंद घेऊन आम्ही पुढच्या मार्गाला जाणार आहोत. ड्रायव्हर पण आमचे एकदम फ्रेश झालेले आहेत. तर तुम्ही पण या चहा प्यायला आणि कधी आलात तर इथे चहा छान मिळतो असं म्हणतात. तर कधी आलात तर तावडे स्पेशल वडा आहे, तर यांना भेट द्यायला विसरू नका. Bye bye.
आम्ही आता पोहोचलोय कसाऱ्याला. तर हा कसाऱ्याचा हायवे आहे नाशिकला जाणारा. तर आम्ही आता नाश्त्यासाठी थांबलोय. तर इथे हॉटेल न्यू फ्लोरा म्हणून एक व्हे व्हेजिटेरियन एक हॉटेल आहे. तर आम्ही तिथे आता नाश्त्यासाठी थांबलोय. तर आम्ही इथे नाश्ता करणार आहोत आणि नाश्ता करून पुन्हा आम्ही पुढच्या प्र प्रवासाला जाणार आहोत. तर डायरेक्ट आमचं डेस्टिनेशन असणार आहे त्र्यंबकेश्वर, कारण आम्ही अजून पोहोचलो नाही आहे आणि जवळजवळ रत्नागिरीपासून साडेचारशे किलोमीटरवरती हे डेस्टिनेशन आहे. तर आता आम्ही गाडीतून उतरून आता आम्ही इथे मस्त की नाश्ता करणार आहोत. सो बाय बाय, तुम्ही पण या नाश्ता करण्यासाठी.
हॅलो, अठ्ठावन्न सातशे आणि त्याला सहाशे रुपये मजुरी पकड.
सो फायनली आम्ही आता त्र्यंबकेश्वरला पोहोचलो. त्र्यंबकेश्वर जे टेम्पल आहे त्या टेम्पलपासून एक पाच मिनिटाच्या अंतरावरती अन्नपूर्णा लॉज आहे. तर तिथे आम्ही आमची राहण्याची व्यवस्था केली होती. कमी बजेटमध्ये इथे चांगली सर्व्हिस आहे. पर पर्सन साठ रुपये आपले घेतले जातात. तर त्या साठ रुपयाप्रमाणे आपल्याला इथे सर्व्हिस चांगली दिली जाते. तर आम्हाला फ्रेशअप होण्यासाठी आम्हाला गरम पाणी आणि गार पाणी अशा दोन्ही फॅसिलिटीज होत्या. तर आम्ही आता आमची व्यवस्था सर्व आटपली, सर्व तयारी वगैरे आम्ही केलेली आहे. तर आम्ही आता इथून जाणार आहोत डायरेक्टली त्र्यंबकेश्वरला. म्हणजे इथून एक पाच मिनिटाच्या अंतरावरती टेम्पल आहे, तर तिथे जाऊन दर्शन वगैरे घेणार. साधारण आम्हाला तिथे अजून दोन तास तरी जातील. तर आमची प्रत्येकाची तयारी झाली. सो बघू शकता प्रत्येकजण तयारी करून रेडी आहे. तर फायनली आम्ही आमच्या ठिकाणापर्यंत आम्ही पोहोचलो आहे. त्र्यंबकेश्वरची ही एंट्री आहे. तर हे एका बाजूने आम्ही आमची गाडी पार्क वगैरे केली आणि आता आम्ही इथून आतमध्ये सरळ जे त्र्यंबकेश्वरचं जे मंदिर आहे तर त्या मंदिराच्या इथे आम्ही जाणार आहोत. तर आमची ही टीम आहे. तर आता फायनली आम्ही पोहोचलोय. तर ज्या क्षणाची आम्ही आतुरतेने वाट बघत होतो आणि एवढा रत्नागिरी रत्नागिरीपासून जो नाशिकपर्यंतचा जो प्रवास आहे तो पूर्ण करून करून आम्ही आम्ही आमच्या पॉईंटपर्यंत पोहोचलोय. तर आम्ही आता भगवान शंकराचं दर्शन वगैरे घेणार आहोत. तर हे जे बारा ज्योतिर्लिंग आहे, तर या बारा ज्योतिर्लिंगांपैकीच एक हे अतिशय महत्त्वाचं ज्योतिर्लिंग आहे आणि ते महाराष्ट्रामध्ये आहे. आणि आम्ही महाराष्ट्राचा मी भूमिपुत्र असून मला आनंद आहे की मी ह्या अशा पवित्र स्थानी आज पोहोचलो आहे.
महाकालेश्वर उज्जैन. भाई साहब जन उधर नहीं चढ़ाने दे रहे, जो अंदर वी आई पी वाले लेके जा रहे हैं सात सौ रुपये एक दिन के सात सौ रुपये।
तर त्र्यंबकेश्वर जे मंदिर आहे त्या मंदिराच्या बाहेर आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा हा पुतळा आहे. तर त्याची ही प्रतिमा इथे मस्त छानपैकी साकारलेली आहे आणि इथे आपली राजमुद्रा आहे. श्री त्र्यंबकेश्वर मंदिर. ओम नमः शिवाय. खूप प्रचंड प्रमाणामध्ये आपल्याला गर्दी बघायला मिळते. आणि आता हा नवीन वर्षाची सुरुवात आहे, म्हणजे आपलं हे इंग्रजी वर्षाचं नवीन वर्ष आहे. तर या इंग्रजी नवीन वर्षाच्या सुरुवातीमध्ये आपल्याला खूप प्रचंड प्रकारची गर्दी वगैरे आपल्याला पाहायला मिळते. तुम्ही बघू शकता. आपल्याला भरपूर अशी बघायला मुलं वगैरे आलेली आहेत. प्रत्येक आपल्या महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यापासून जी मुलं वगैरे सर्व आपल्याला बघायला मिळते. तर ज्या ज्या ठिकाणी आपल्याला बसायला मिळेल तशी आमची माणसं त्या संधीचा लाभ उठ घेत आहेत. तुम्ही बघू शकता भरपूर प्रमाणामध्ये गर्दी वगैरे आहे. गर्दी खूप झालेली आहे आणि आम्ही एका ठिकाणी असं बसलोय. तर सर आपण कुठून आलात?
हम आंध्र प्रदेश से आए हैं, विजयवाड़ा से.
आपको कैसा लग रहा है यहाँ पे आने के बाद?
बहुत बढ़िया है, जस्ट भीड़ भाड़ देख कर बहुत अच्छा लग रहा है, बहुत अच्छा लग रहा है, बहुत बढ़िया है. और भी आगे I think और
अभी आप पहली बार आए या पहली बार पहली बार आए ना? अभी यहाँ से जाके कहाँ जाएंगे आप?
और नहीं, यहाँ से पंचवटी वगैरह देख के फिर वापस नाशिक शिरडी जाएंगे.
ओके,
शिरडी से फिर आगे जाएंगे.
बहुत हॅपी जर्नी.
बहुत Thank you.
तर तुम्ही बघू शकता की गर्दी खूप आहे आणि ही जे सर वगैरे आहे तर ते आंध्र प्रदेशमधून आलेले आहेत. फर्स्ट टाइम इथे ते अ, श- अ, त्र्यंबकेश्वरला आलेले आहेत. तर याच्या पुढे ते अ, पंचवटी, शिर्डी असं ते करत करत पूर्ण अ, जे त्यांची जी सुट्टी आहे तर ती पूर्णपणे ते एन्जॉय करतायत. तर जसे हे अ, वेगवेगळ्या स्टेटमधून आलेले आहेत, तसे काही लोक आपल्या राज्यातून, अनेक अ, जिल्ह्यातून वगैरे आलेले आहेत. तर तुम्ही पाहू शकता. तुम्ही इथे बघू शकता, आपल्याला इथे जे त्र्यंबकेश्वरचं ज्योतिर्लिंग आहे तर आपल्याला इथे व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला बघायला मिळतंय. तर याची अ, ख्याती अशी आहे की अ, शंक- भगवान शंकरांना गौतम ऋषींनी अ, प्रसन्न करून घेतलं आणि नंतर मग अ, शंकरांनी विचारलं भगवा गौतम ऋषींना की तुम्हाला कोणता वर पाहिजे. तर मग त्याच्यावरती गौतम ऋषी म्हणाले की अ, आपली अ, मा गंगा आहे तर त्यांनी त्र्यंबकेश्वरमध्ये प्रकट व्हावं असं त्यांनी त्याच्यावरती त्यांनी वर मागितला. पण मा गंगांचं त्याच्यावरती म्हणणं असं होतं की मी प्रकट होईन, पण त्याच्या अगोदर आपले भगवान शिव आहेत तर त्यांनी इथे प्रकट व्हावं. ते जर इथे प्रकट होणार असतील तरच मी इथे प्रकट होईल. तर त्याच्यानंतर मग भगवान शंकर इथे प्रकट झाले आणि मग इथे गंगाने मग अ, त्यांच्या पाठोपाठ ती अ, गंगा इथे प्रकट झाली. आणि अ, इथे जे मंदिर आहे ते जवळजवळ असं म्हटलं जातं की ते एक हजार वर्षापूर्वीचं मंदिर आहे. तर आपल्याला एका मंदिरामध्ये तीन शिवलिंग आतमध्ये बघायला मिळतात. आपण ज्या वेळेला दर्शन घेतो त्यावेळेला दर्शनामध्ये आपल्याला हे तिथे दिसत नाही, म्हणून मग आपल्याला त्यांनी कॅमेरा लावलाय आणि कॅमेऱ्याच्या माध्यमातून आपल्याला जे आतमध्ये शिवलिंग आहे तर ते शिवलिंग ज्योतिर्लिंग आपल्याला आतमधून बघायला मिळ- म्हणजे इथून व्हिडिओच्या माध्यमातून माध्यमातून आपल्याला बघायला मिळतं. तर तुम्ही आता इथे बघू शकता.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय, ओम नमः.
दर्शन झालं. तर आता मा-, तुम्ही बघू शकता माझ्या पाठी हे त्र्यंबकेश्वर मंदिरात, अ, मंदिर आहे. तर आता आम्ही इथून बाहेर पडलो दर्शन वगैरे घेऊन. तर द-, खूप गर्दी आहे प्रचंड. तर पाहिजे तसं व्यवस्थित दर्शन घेता नाही आलं, पण, अ, जे काही मिळालं त्याच्यामध्ये मन समाधानी झालं. तर, अ, खूप गर्दी वगैरे आहे. आमचे अर्धे एक दोन तीन माणसं यायचे थोडीशी पुढे आले, तर, अ, बाकी तसं व्यवस्थितरित्या दर्शन वगैरे झालंय. तर तुम्ही, तुम्ही बघू शकता.